हट काल्या काल्या काका काका कुठे आहे बाबा काल्या तन्नू कुठे हट खाऊ खाल्ला काल्याने हट कशाला आम्ही तुला भेटायला आले काळ्या काय हाय तुला एवढंच येतो का तुझ्या काका मामा कुठे गेले खाऊ खाल्लाय खोकतो काळ्या खोपळा झालाय जास्त पेपर खाल्ले म्हणून खोपळा झाला काय झालंय तेवढाच येते रे फक्त हाट येते खाल्या खाऊ खातो का खाऊ हो देऊ खाऊ देऊ तुला आ... काय देऊ बिस्किट देऊ बिस्किट देऊ देऊ आणू का पाहिजे का तुला काय नको खाऊ खाणार ना तू कोणता खाऊ देऊ काय खाऊ देऊ अरे खोकला झाला

काका कुठे गेलाय काका कुठे शाळेत गेला शाळेत गेली चालू होय बोलतील तर काय का हो का हो आई कुठे तुझी आई आई कुठे आहे तुझी आहे आई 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 कुठे आहे तुझी हो आहे घरात बाबा कुठे बाबा काल्या काल्या खाऊ खातो का खाऊ हो देऊ खाऊ देऊ तुला काय देऊ बिस्किट देऊ बिस्किट देऊ देऊ आणू का पाहिजे का तुला काय नको सुख गेले

तन्नू कुठे तन्नू गेले तनु तन्नू कुठे हटक आहे वाणा आई कुठे आई काल काले काका काका कुठे आहे बाबा काले तन्नू कुठे आहे खाऊ खाल्ला काल्याने हट कशाला आम्ही तुला भेटायला आलोय काळ्या काय हट तुला एवढंच येतो का तुझ्या काका मामा कुठे गेले खाऊ खाल्लाय त्याने जास्त अरे माणसा खोकतो काळ्या खोकळा झालाय का रे जास्त

बिस्किट देऊ बिस्किट देऊ देऊ आणू का पाहिजे का तुला काय नको खाऊ खाणार ना तू कोणता खाऊ देऊ काय खाऊ देऊ अरे खोकळा झाला खोकळा झालाय बराच खोकळा झालाय तू कुठे गेला

काले आई कुठे आहे तुझी आई आ, आई कुठे आहे तुझी आहे आई कुठे आई आई कुठे आहे तुझी आहे घरात बाबा कुठे आहेत बाबा काल